विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी आज शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर अंतिम निकाल जाहीर केला. या निकालात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला मोठा दिलासा मिळाला आहे. एकनाथ शिंदे यांचा पक्षच मुख्य शिवसेना असल्याचं निरीक्षण rahul narvekar यांनी नोंदवलं आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना मोठा झटका बसला आहे. विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे सर्व सोळा आमदार पात्र ठरवले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या आमदारांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. शिवसेनेच्या सोळापैकी एकाही आमदाराला अपात्र ठरवता येणार नाही, असं rahul narvekar यांनी निकाल वाचताना स्पष्टपणे सांगितलं. विशेष म्हणजे भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती देखील विधानसभा अध्यक्षांनी वैध ठरवली आहे. आमदार संपर्काच्या बाहेर गेले केवळ याच कारणास्तव आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही. शिवाय ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर, रवींद्र फाटक यांनी सुरतेत एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, हेही सिद्ध झालं. सत्तांतराच्या काळात खरा पक्ष हा शिंदेचा हे सिद्ध झाल्याने एकवीस जून दोन हजार बावीसच्या शिवसेना विधिमंडळ पक्षाच्या बैठकीतील गैरहजेरीच्या मुद्द्यावर अपात्रता ठरविता येणार नाही, असं विधानसभा अध्यक्ष rahul narvekar निकालाचं वाचन करताना म्हणाले. एकवीस जून दोन हजार बावीस रोजीचा ठराव संमत केल्याने शिंदे शिवसेना अपात्र ठरतील असे म्हणणे योग्य ठरणार नाही. प्रतिस्पर्ध्याचा गट उदयास आला तेव्हा शिंदे गट हाच खरा राजकीय पक्ष होता, असे माझे निष्कर्ष लक्षात घेता याचिकाकर्त्यांचा दावा फेटाळण्यात आला. उत्तरकर्त्यांनी भाजपसोबत संगनमत करून काम केल्याचे पुढचे कारण म्हणजे निव्वळ आरोप आहे. त्यासाठी त्यांनी कोणतेही कागदोपत्री पुरावे दिलेले नाही. त्यांनी पक्षविरोधी विधान केले, यालाही पुरावे दिलेले नाही. त्याबाबतचे वृत्त केवळ अफवाच आहेत, असं निरीक्षण rahul narvekarांनी नोंदवलं. निवडणूक आयोगाकडे उद्धव ठाकरे गटाने सादर केलेल्या दाव्यातही तफावत आहे. एकीकडे ते सांगतात पक्षाची बैठक शिवसेना भवनात झाली, तर दुसरीकडे सांगतात तीच बैठक ऑनलाईन झाली होती. त्यामुळे त्यांची कागदपत्र संभ्रम निर्माण करणारी आहेत. एकवीस जून दोन हजार बावीस रोजी विधिमंडळ सचिवालयाकडे असलेल्या नोंदीनुसार शिंदे गटाकडे बहुमत दिसत आहे. त्यामुळे शिंदे गट हा त्या दिवशी खरा शिवसेना पक्ष असल्याचे दिसून येते, असेही अध्यक्ष म्हणाले. एकवीस आणि तेवीस जून दोन हजार बावीस शिंदे गटाची पत्रे विधिमंडळ सचिवालयात आहेत. या दिवशी शिंदे गट हाच खरी शिवसेना. भरत गोगावले यांची प्रतोदपदी नियुक्ती वैध आहे. एकनाथ शिंदे यांची गटनेतेपदी नियुक्तीही वैध आहे, असा मोठा निकाल rahul narvekar यांनी दिला. शिवसेनेचे पुढीलपैकी सोळा आमदार पात्र झालेले आहेत. एकनाथ शिंदे ठाणे, तानाजी सावंत भूमपरंडा, प्रकाश सुर्वे मागाठाणे मुंबई, बालाजी किनीकर अंबरनाथ ठाणे, लता सोनावणे चोपडा जळगाव, अनिल बाबर खानापूर, यामिनी जाधव भायखळा मुंबई, संजय शिरसाट छत्रपती संभाजीनगर पश्चिम, भरत गोगावले महाड रायगड, संदीपान भुमरे पैठण, अब्दुल सत्तार सिल्लोड, महेश शिंदे कोरेगाव, चिमणराव पाटील एरंडोल जळगाव, संजय रायमुलकर मेहकर, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, रमेश बोरनारे वैजापूर.